मित्रांनो नमस्कार. आज मला आपल्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे आणि तो विषय आहे आईवडील आणि लेकरं. आपल्याला मागच्या अनेक दिवसापासून पाहायला मिळालं असेल की अनेक जे तरुण आहेत, तरुणी आहेत, हे <clears throat> व्यसनामध्ये जात आहेत किंवा डिप्रेशनमध्ये जात आहेत आणि त्यांच्या वागण्यामध्ये बराचसा बदल होत आहे. आपली जी भारताची जी संस्कृती आहे, महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, याच्या पुढं जाऊन लेकरं काहीतरी वेगळं करू इच्छित आहेत असं दिसत आहे. <clears throat> आपल्याला याबद्दल गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे, कारण लेकरांवरती जो प्रभाव आहे तो सर्वप्रथम लेकरांचा प्रथम शिक्षक जो आहे ते त्यांच्या आई आणि वडील हे असतात. विशेषतः या शिक्षणामध्ये प्रामुख्याने आईचा भाग हा खूप महत्त्वाचा आहे, कारण पुरुष हा कामाला जातो, कामाला गेल्यानंतर त्याला तेवढा वेळ मिळत नाही, दिवसभर तो बाहेर असतो आणि हे लेकरं लहानाची मोठे ही आईबरोबर होतात. त्यामुळं या लेकरांचे जे प्रथम शिक्षक आहेत, ज्याचा प्रभाव या लेकरांवरती पडतो ते विशेषतः आई आहे आणि त्याचबरोबर वडील आहेत. आता लहानपणापासूनच आई त्यांच्याबरोबर असते आणि जसजशी ती मोठी होतात लेकरं तसतशी ती आईच्या कंट्रोलच्या थोडंसं बाहेर निघायला लागली <clears throat> की मग आई त्यांना भीती घालते, <clears throat> बाबा आले किंवा पप्पा आले किंवा डॅडी आले, जरा शांत हो, अमकं अमकं काम करायचं बंद कर, पुस्तक घे, पप्पा आलेत, अभ्यासाला बस. आणि या प्रकारे पप्पा नावाच्या या प्राण्याला एक लेकरांना भीती घालण्याचं साधन बनवलं जातं. आणि अर्थात ही लेकरं मोठी होत असताना या पप्पांची भीती त्यांच्या मनामध्ये असते. आणि बऱ्याच आणि मित्र असं म्हणेन की अनेक ठिकाणी अनेक घरांमध्ये पप्पा हा फक्त लेकरांना रागीट पप्पा माहिती आहे, जो भयंकर रागिष्ट असतो आणि पप्पा मारू शकतात किंवा पप्पा खूप काही करू शकतात, अशा प्रकारे त्या आईनं त्या लेकरांना ते दर्शवलेलं असतं आणि त्या पप्पाची भीती घालून त्या लेकरांना वेळेला शांत केलेलं असतं. <clears throat> मित्रांनो, आपल्याला माहिती का ही किती डेंजरस गोष्ट आहे. आपल्याला तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्या लेकरांना शांत करण्यासाठी जरी पप्पांचा उपयोग अशा प्रकारे करता येत असेल तरीही लॉंग टर्ममध्ये म्हणजे पुढच्या आयुष्यामध्ये ही लेकरं, विशेषतः मुलं, मुली आईबरोबर चिटकून असतात, आईला त्यांच्या सगळ्या गोष्टींची माहिती बऱ्यापैकी असते, <clears throat> परंतु विशेषतः मुलं हे वडिलांपासून फटकून राहतात. त्याचं कारण असं की त्यांच्या मनामध्ये जी भीती लहानपणापासून बसवलेली आहे की आपला पप्पा खूप रागीट आहे, आपला पप्पा आपल्याला कुठली गोष्ट एखादी मागायची असेल तर तो नाहीच म्हणणार आहे, हे त्याच्या मनावरती डायरेक्टली इनडायरेक्टली प्रिंट केले जाते. आणि म्हणून हे जी मुलं तरुण होतात, मग 10वी 12वी कॉलेजमध्ये जातात, त्यावेळेला ही डायरेक्टली यांची जी काही मागणी असेल ती ही आपल्या आईकडे मांडतात. आणि मग आई म्हणते, बोलते, पप्पाला बोलून बघते, काय म्हणतात ते सांगते. परंतु त्या मुलाच्या मनामध्ये ही गोष्ट अगदी घर करून बसलेली असते की पप्पा आपल्याला या गोष्टीला नाहीच म्हणणार आहेत, म्हणून आपण सुरक्षित वकील म्हणजे ती आपली आई, हिला कामाला लावतो आणि काही गोष्टींची आपण पूर्तता करून घेतो. म्हणजे जे तरुण लेकरं आहेत ते. या गोष्टीमुळे झालंय काय की लेकरांच्या, विशेषतः मुलांच्या मनामध्ये काय चालू आहे हे कुणालाही माहीत नाही. कारण जसं ते लेकरू वयामध्ये येतं किंवा जशी जशी ती मुलगी वयामध्ये येते त्यावेळेला ही मुलगी किमान आईबरोबर ही कनेक्टेड असते आणि त्यामुळं आईला बऱ्यापैकी मुलींचा जो काही प्रश्न आहे तो माहीत असतो, परंतु मुलांचा प्रश्न हा त्यांच्या वडिलांपर्यंत जाण्याचा मार्ग ब्लॉक झालेला असतो. आणि त्यानंतर ज्या तारुण्यामध्ये ते आलेले असतात, तरुण वयामध्ये आलेले असतात, त्यावेळेला त्यांना हे प्रश्न पडतो की आता हे माझे जे तारुण्याचे प्रश्न आहेत किंवा मला एखाद्या मुलीवरती प्रेम झालं आहे तर मी हे माझ्या आईला पण सांगू नाही शकत, कारण ती एक स्त्री आहे, आई असली तरी माझ्या बहिणींना पण नाही सांगू शकत किंवा माझ्या वडिलांपर्यंत जाण्याची माझी हिंमत नाही. अशा परिस्थितीमध्ये हे लेकरू हळूहळू हळूहळू त्या डिप्रेशनमध्ये जायला लागतं आणि डिप्रेशनमध्ये गेल्यामुळं मग याला मार्ग सुचत नसल्यामुळं अनेक ठिकाणी आपण पाहतो की लोक पळून जातात, पळून जाऊन लग्न करतात, मुली पण त्या प्रकारे करतात आणि या प्रकारे घरं विस्कळीत होत आहेत. मला आपल्याला निश्चितपणाने हे सांगायला आवडेल की आपण सगळ्यात चांगले मित्र आपल्या लेकरांचे बनू शकता. आपल्या मुलाचा सगळ्यात चांगला आणि जवळचा मित्र हा जर बाप बनला तर त्या बापाला किंवा वडिलांना किंवा पप्पांना या मुलाचं सर्व स्टेटस माहीत व्हायला हवं. आपला मुलगा कशामध्ये आहे हे त्यांना खुलके तुम्हाला सांगायला हवं. ज्या काही प्रश्नामधून तो जात आहे ते प्रश्न तुमच्या समोर आल्यानंतर त्याला एक नैतिक धैर्याची बाजू गरजेची असते.
मी असं म्हणणार नाही की आपण एखाद्या लेकरांना आपण चूक करण्यासाठी प्रवृत्त करा असं अजिबात म्हणणार नाही, परंतु लेकरांच्या हातामधून त्या चुका घडत असतात. त्यावेळेला एखादी चूक घडली तर त्याला क्षमा करून जवळ घेण्याचं काम जशी मुलींना आई करते, जशी बॅकिंग मुलींना आईची मिळते तशी मुलाला बापाची मिळत नाही आहे. आणि यामुळं ही मुलं थोडेसे व्यथित झालेले आहेत किंवा डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. मग त्यांना हा प्रश्न पडतो की मी ही माझी गोष्ट जी आहे ना मी कुणाजवळ मांडू. अर्थात त्यांच्या वयामध्ये आल्यानंतर ते प्रेम करणार आहेत, कोणत्या तरी मुलीवरती त्यांचं प्रेम बसणार आहे, ही नॅचरल गोष्ट आहे. परंतु तो काही गुन्हा नाही, ते काही पाप नाही आहे. एखाद्या व्यक्तीला आपला मुलगा किंवा आपली मुलगी पसंत करीत असेल तर ते पाप नाही आहे किंवा गुन्हा नाही आहे. परंतु त्याबरोबर आपण कसं डिलिंग करतो आपल्या मुलींबरोबर, आपल्या मुलांबरोबर आपण या बाबतीत काय डिलिंग करतो यावरती खूप काही अवलंबून आहे. त्या लेकराचं भविष्य त्यावरती अवलंबून आहे. आणि मग पुढे जाऊन लेकराला असं वाटायला लागतं की माझा बाप मला समजून घेत नाही, माझी आई मला समजून घेत नाही, आणि मग तो जगातील इतर लोकांकडे धाव घेऊ लागतो. आपल्या मनातली गोष्ट, आपल्या मनातलं दुःख किंवा मनातला प्रॉब्लेम हा समजावून सांगण्यासाठी मग शेजारी पाजारी कोणी असतील किंवा मग मित्र मैत्रिणी कोणी असतील त्यांचा तो सहारा घ्यायला लागतो. आणि इथेच आपल्या लेकरांची फसवणूक होते, कारण इतर लोक आपल्या लेकराला चांगलं शिकवतील असं आपण गृहीतसुद्धा धरू शकत नाही. कारण सध्या जगामध्ये स्पर्धा चालू आहेत. आपल्या लेकरू जर चांगलं असेल आणि थोडंसं थोडंसं कुठंतरी ते चुकलं असेल तर त्याला समजून घेणे आणि ठीक आहे, जे काय तुझा प्रश्न आहे आपण बघूयात, सामोपचारानं सोडवूयात. इमिडिएटली नाही म्हणू नका. इमिडिएटली एखाद्या तुमच्या मुलानं किंवा मुलीनं एखादा प्रस्ताव तुमच्यासमोर मांडलेला आहे तर इमिडिएटली नाही, चल निघ इथून, माझ्यासमोर येऊ नको, हे ॲटिट्यूड आपल्याला बदलणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं की तो धैर्य करणार नाही किंवा ती मुलगी धैर्य करणार नाही तुमच्यासमोर येण्याची. म्हणून ज्या वेळेला तुमची फ्रेंडशिप असते त्यावेळेला त्या फ्रेंडशिपमध्ये ओपन अप होतात लेकरं. म्हणून मला या व्हिडिओच्या द्वारे आपल्याला एवढीच विनंती करायची की आपण आपल्या घरातील लेकरांच्या बाबतीत सावध असावं आणि त्यांना आपल्या मैत्रीमध्ये घ्यावं. कारण काय की आजकालच्या जगामध्ये तुम्ही इतरांवरती विश्वास ठेवू शकत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या लेकराच्या जवळ जा, त्याला बाहेर घेऊन जा, त्याला फिरायला घेऊन जा, त्याला त्याच्यासोबत ओपन अप व्हा, हसून खेळून त्याच्या मनामध्ये काय चाललंय हे समजून घ्या आणि जी भरकटत चाललेली जी पिढी आहे या पिढीला सांभाळण्याचा प्रयत्न करा. कारण ही पिढी एकदा का त्या नशेच्या आहारी गेली किंवा डिप्रेशनच्या आहारी गेली, जर तुमच्या लेकरांना आता तरुण वयामध्ये झोपेच्या गोळ्या घेण्याची जर वेळ आली तर यापेक्षा दुर्दैव मोठं कोणतंच नाही.
त्यामुळे माझी विनंती आहे आपल्याला की आपण या गोष्टीकडे लक्ष द्या. आजपर्यंत जरी आपण थोडंसं दूर राहत असलो लेकरापासून, तरी आतापासून पुढे आपण लेकराच्या जवळ जाऊन त्याचा मित्र बनण्याचा प्रयत्न करूया. त्याचं जे काय आहे प्रॉब्लेम हे समजून घेण्याचा प्रयत्न करू आणि आपण समजदार आहात ही गोष्ट आपल्याला समजली असेल अशी मी अपेक्षा करतो. Thank you very much. धन्यवाद.